सर, काय कारवाई नाही?
क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या क्रांती चौकच्या PI आणि त्यांच्या पथकाने आज बटन नामक जे ड्रग्ज या शहरात विक्री केल्या जाते अशा ड्रग्जवर कारवाई केल्या गेलेली आहे आणि यात आम्ही 2 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्याशी विचारपूस करत आहोत. या ड्रग्जमुळे या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत, यूथ आहेत, त्यांना ते बर्बादीकडे जात आहेत भरपूर आणि त्यांना या सगळ्या रोकथाम करण्यासाठी आम्ही ही कारवाई सतत करत राहू.
आज आम्हाला मिळालेली गोपनीय, आमचे जे DBचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पैठण गेट रस्त्यावर एक इसम हा जे बटन ज्याला म्हणतात N10च्या गोळ्या, तर त्याची डिलिव्हरी देण्याकरता येतो आहे. तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी सापळा रचला आणि रचलेल्या सापळ्याप्रमाणे जो संशयित इसम होता त्याला ताब्यात घेतलं. तर तो त्याच्याजवळ ज्या बॅन केलेल्या आहेत अशा N10च्या 600 गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे, अंमली पदार्थ NDPSचा. आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलवून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याचा प्रक्रिया चालू आहे.
ओके.